आणि विठ्ठल विठ्ठला मला लागून गेलं याड, देव माझ्या विठ्ठलाचं रूप सावळ गुण ग्वाड. विठ्ठल विठ्ठल मला लागून गेलं याड, देव माझ्या विठ्ठलाचं रूप सावळ गुण गोड. पण विठ्ठल देव आषाढी एकादशी आहे विठ्ठल लालाईला, माझी रुक्मिणी शिड्या लावी वाघाटाच्या बेलाईला. आज रुक्मिणी शिड्या लावी वाघाटाच्या वेलाईला. आषाढी एकादशी माझ्या विठ्ठल लालाला रुक्मिणी शिड्या लावी वाघाटाच्या याला. बघितलंय का आपण वाघाट कुठं असतं? खावं लागतं एकादशीला. छान असं फळ आहे, कुठंच नाही आता, सगळं गेलं, ती झाडं गेली, ते कुठलं औषध आलं फवारलं की सगळं जळून जातं. वाघाटाचं येईल नाही ना काहीच नाही, नाहीतर ते नक्की हुडकून खायचे लोक एकादशीला. म्हणून या ठिकाणी विठ्ठलाच्या वव्या संपवून आपल्याला पुढची ओवी ऐकायची आणि नंतर मी आणि माझी लखाबाई. तर ऐकूया सरती ओवी. आज सरली माझी ववी सुपदा त्याच धाकईना, माऊलीच्या कुंकवाला चंद्र सूर्याचा राखाईना. माऊलीच्या कुंकवाला चंद्र सूर्याचा राखाईना. तर या ठिकाणी विठ्ठलाचा छंद संपवून आपल्याला गीत ऐकायचं, मी आणि माझी लखाबाई. लगेच चला स्टार्ट.